Audio Jungle. Audio Jungle.
धार लाव.
बाळा, तुझं नाव काय?
श्रेया शेरकर.
म्हणजे वडिलांना तू पण मदत करत असते ना?
हो.
किती वेळा खाद्य टाकते तू?
अ, दोनदा टाकतो, एकदा सकाळी आणि एकदा दुपारी.
कितवीला आहे तू?
नववीला आहे मी आता.
नववीला. वा वा वा, म्हणजे वडिलांना चांगली मदत करते.
हो.
किती पक्षी येते?
पाचशे.
सातशे, पाचशे, सातशे.
सातशे सातशे.
म्हणजे शाळा शिकून तू हे पक्ष्यांना पण.
हो.
Okay okay.
बस. लाईट लावून हॅलोजन दे चालू कर. बल्ब पण चालू करून दे, कारण आता काय होतंय नंतर टेम्परेचर कमी होतं.
थंडी आहे ना?
बल्ब पण चालू करा. बल्ब बल्ब उडालेले आहेत का?
हे आहेत अजय शेरकर. आज आपण अजय शेरकर यांच्या पोल्ट्री फार्मवर भेट दिली. अं, अजय शेठ, अजयबाई, किती पक्षी आहेत?
हम्म. सातशे.
हा व्यवसाय कधीपासून करता आपण?
जवळजवळ सात आठ बॅच झाल्यात, आठवी बॅच झाली.
आठवी बॅच. काय रिस्पॉन्स वगैरे कसं काय?
चांगलं आहे, उत्तम.
काय हा पक्षी कितीला एक पक्षी बसतो तुम्हाला?
जसं मार्केट असेल, समजा मोठ्या पक्ष्यांचं मार्केट वाढलं तर याचं पण मार्केट वाढतं. मग आता हा सत्तावीस रुपयाला पडला
हा एक पक्षी कितीला बसतो? सत्तावीस. किती दिवसाचा?
एक दिवसात.
एक दिवसाचा.
हो.
आणि लसीकरण वगैरे?
लसीकरण आपण आपलं करतो. सातव्या दिवशी लस होता, चौदाव्या दिवशी गंभोरा,
लासोटा.
लासोटा सातव्या दिवशी.
हम्म, हम्म. आणि खाद्य कोणतं वापरता तुम्ही?
खाद्य त्यांच्याच कंपनीचं अशोकाचं.
अशोका. म्हणजे कंपनी पक्षी देते का तुम्हाला?
कंपनी नाही, आपण प्रायव्हेट घेतो त्यांच्याकडे, त्यांचं अशोकाचं खाद्य.
मग किती दिवसात बॅच निघते ही?
सत्तर ते ऐंशी दिवसात.
सत्तर. आणि विक्री
विक्री जसं रेट असेल तसं.
काय रेट मिळतो?
आता दोनशे पडला, कधी दीडशे पडला, कधी एकशे साठ पडला. लमसम एकशे साठने धरून चालायची.
ही कॅपॅसिटी किती आहे सर्व?
साधारण ही सगळी हजार हजार पक्ष्यांची, पण मी सातशे सातशे ठेवतो.
या बाजूला पण पक्षी दिसतात, हे किती दिवसाचे आहेत?
ही हे आता महिन्याचं झालं.
महिन्याचा, म्हणजे अजून एक महिन्यानी.
एक महिन्याने काढायची एक
यामध्ये किती पक्षी आहे?
सातशेच, काहीच नाही.
सातशे. मर वगैरे काही? काहीच नाही. वा, म्हणजे हाय तेवढे सगळे पक्षी.
हम्म. व्यवस्थित.
हे आहेत आमचे मित्र अजय शेरकर. अजय शेरकर शेती शेतीला जोडधंदा म्हणून हे पोल्ट्री व्यवसाय अ, नुकताच सात किती महिने झाले?
हम्म, सातवी आठवी बॅच.
म्हणजे आठवी बॅच आता ते काढतायत.
नाही, दोन वर्ष, दीड दीड ते दोन वर्ष.
दोन वर्ष झालेत त्यांना. दोन वर्षामध्ये आपल्याला काय म्हणजे गणित
रिस्पॉन्स चांगला आहे. गणित म्हणजे पर पक्षी तीस रुपये ते चाळीस रुपये पडलेच पाहिजे. म्हणजे प्रॉफिट प्रॉफिट तोटा नाही, तोटा नाही मग होतो जर बाजार डाऊन झाला तर, पण लॉसेस नाही.
मिळाले, म्हणजे तोटा तोटा नाही.
तर बुवा जे भांडवल घातलंय ते भांडवल तरी निघतं.
बरं, नवीन तरुणांना काय सांगाल आपण?
नक्कीच याचा तो तुरावा नक्कीच.
ते मार्केटिंग वगैरे
मार्केटिंगला चांगलं आहे, काय अडचण नाही. गावरानला तरी अडचण नाही येत.
मार्केटिंग भेटतं?
भेटतंय, व्यापारी भेटतात, घर पोहोचवतो.
व्यापारी घरपोच येतात का? कॉन्टॅक्ट तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जर कोणाला काही शंका जर म्हणजे काही
कोणते काय आहेत? पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठरा सदोतीस एकोणीस.
कोणाला जर व्यवसाय करायचा असेल तर शिरोली बुद्रुक येथे अजय शेरकर म्हणून कोणालाही विचारा, ते सांगतील आणि त्यांच्या फार्म हाऊसला भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.